रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महायुतीचे घटक म्हणून शिंदे गटाच्या आमदारांकडून कशा पद्धतीचं महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी रणनीती आणि व्यूहरचना आखली जाते?
खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आपण विचारलेल्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये खरं महायुती वर्सेस महाआघाडी अशी लढत निश्चित होणार आहे. पण मला असं वाटतं काही ठिकाणी काही विविध पक्षाचे पण प्रतिनिधी फॉर्म भरतील असं मला वाटतं. एकंदर रायगडची ही भूमी सुपीक आहे निश्चित महायुतीसाठी, कारण जे लोकसभेचे उमेदवार आहेत सन्माननीय खासदार आदरणीय तटकरे साहेब, एक तर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्यांचा गेल्या कित्येक वर्षाचा राजकीय प्रवास आपण बघितला तर ग्राउंड लेवल त्यांचं काम निश्चित आहे आणि महायुतीच्याच उमेदवार असल्यामुळे आदरणीय शिंदेसाहेबांचं जे काम आहे महाराष्ट्रामध्ये सरकार म्हणून ते खऱ्या अर्थाने गावागावात पोचलेलं आहे आणि त्याचा निश्चित फायदा त्यांना होईल. आणि सगळे महायुतीचे आम्ही जे आमदार आहोत ते प्रामाणिकपणे तटकरे साहेबांच्या पाठी निश्चित उभे राहतील, कारण 5 आमदार आम्ही एका साईडला आहोत, त्यामुळे निश्चित त्याचा फायदा होईल असं मला वाटतं या निवडणुकीत.
एकूणच बघतोय की अनंत गीते साहेब जे आहेत ते 30 वेळा म्हणजे 6 वेळा सलग 30 वर्ष जर आपण पकडलं तर इतके वर्ष ते आहेत. कशा पद्धतीनं काही समाधानकारक कामे झालीत का? रायगडचा विकास झाला आहे का? काय वाटतं? आणि तटकरे साहेबांनी त्यांच्या ह्या कारकिर्दीमध्ये, खासदारकीच्या कारकिर्दीत काय कामं केलीत? कसं तुम्ही बघता या सगळ्या विकास कामांच्या तुलनेत?
नाही, गीते साहेब बऱ्याच वर्ष खासदार म्हणून राहिले, काही केंद्रामध्ये मंत्री राहिले, त्यांचं देखील काम आहे, पण तटकरे साहेबांचं काम त्याच्यापेक्षा नक्की उजवं आहे, कारण त्यांनी केलेला रायगडचा सर्वांगीण विकास हा लोकांसमोर निश्चित आहे. विविध पक्षांना, विविध लोकांसाठी किंवा विविध विविध जाती जमातीसाठी त्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे आणि त्याचा फायदा निश्चित त्यांना होईल. आम्ही कोणाविषयी बोलणं इतकंच मी नक्की मोठा नाही आहे, पण जनमानसामध्ये लोकांनी दिलेला आमदार म्हणून माझं जे गेले 4-4.5 वर्षाचं काम आहे ते निश्चित या वेळेला आदरणीय तटकरे साहेबांना निश्चित त्याचा फायदा होईल असं मला वाटतं.
भाजपचे.